भावली धरणात पाच मुलांचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली आहे. पाहूया सविस्तर बातमी. शाळेच्या सुट्ट्या आणि प्रचंड ऊन यामुळे कुटुंबातील मुलांना पोहण्याची इच्छा होती. त्यासाठी आधी शिर्डीच्या वॉटर पार्कमध्ये जाण्याचं नियोजन करण्यात आलं. ते महागडं वाटल्याने जलतरण तलावावर जाण्याचं ठरलं. मात्र तेथे जलतरणाचा पोशाख नसल्यामुळे सर्वांनी जवळच्याच धरणावर फिरण्यासाठी आणि पोहण्यासाठी जाण्याचा निर्णय घेतला. नाशिक रोडच्या गोसावीवाडीतील एकाच कुटुंबातील नऊ जण एका रिक्षाने इगतपुरीतील भावली धरणावर पोहोचले. पाण्यात उतरल्यावर त्यातील दोघे बुडत असल्याचं पाहून तिघ जण त्यांना वाचवण्यासाठी पाण्यात उतरले आणि या पाचही जणांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना मंगळवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली आहे. अनस खान, नाझिया खान, मिसबाह खान, हनीफ शेख, इकरा खान अशी मृत झालेल्या मुलांची नावं आहेत. त्यांच्यासोबत गेलेल्या व पाण्यात न उतरलेल्या दोन महिला आणि दोन मुलं असे चौघ जण बचावले.
यांना दहा एक वर्ष आले ते.
काय नाव त्यांचं?
हनीफ शेख.
किती लोक फॅमिलीत?
त्यांच्या फॅमिली एकदम त्याचे भाचे ते धरून इकडं एकूण पाच अशी त्यांची पूर्ण फॅमिली होती. त्याच्या बहिणी बी इथंच राहत होत्या आणि तो बी इथं राहत होता. त्याच्या बहिणी भाचे ते सर्व पोहण्यासाठी गेले तेव्हा तिथं. ते इथून दोन वाजता निघाले. तिथं तीन मुली होत्या आणि द त्यांची आई होती, बहीण होती आणि दोन लहान मुलं आणि तो त्यात हनीफ शेख आणि त्याचा भाचा एक होता अजून. अशी एवढी फॅमिली गेली ती.
अच्छा, सगळी फॅमिली तिथे गेली.
सर्व फॅमिली गेली ती रिक्षात. त्याच्या घरात त्या हनीफ शेखच्या घरात त्याचा एक मोठा भाऊ आहे, तो कंपनीत कामाला जातो. तो कंपनीत जायला होता कामाला आणि इथं घर त्याची आई ती भांडी धुण्याचे कामं करते. ती त्यांची आई आणि तो हनीफ शेख तो रिक्षा चालवायचा आणि त्याचे जे भाचे आहे त्यांचा तो त्यांचे वडील बी ते ते रिक्षा चालवायचे आणि एक जण आहे तो कामगारच होता साधा.
मंगळवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास भावली धरण परिसरावर हे नऊ जण एका रिक्षात आले. काठावर आंघोळ केल्यानंतर दोघे तरुण आणखी खोल पाण्यात उतरले. मात्र तो बुडत असल्याचे पाहून बाकीच्यांनी पाण्यात उड्या मारत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला.
त्यामध्ये हे सर्व पाचही जण बुडाले. त्यांना वाचवण्यासाठी स्थानिक तरुणांनी धाव घेतली, मात्र यश आले नाही. या पाचही जणांचे मृतदेह रुग्णवाहिकेतून मृतदेह तपासणीसाठी इगतपुरी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. ही घटना समजताच नाशिक रोड तसेच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यामुळे इगतपुरीच्या ग्रामीण रुग्णालयात सुमारे दोन हजार लोकांचा जमाव रात्री उशिरापर्यंत होता. या मुलांची आई हमीना शेख, बहीण काजल शेख यांच्यासह दोन लहान मुले यातून बचावले. या दोन मुलांची नावं समजू शकली नाहीत. काजल यांच्या लहान मुलीचा या दुर्घटनेत मृत्यू झाला. त्यांच्या मोठ्या मुलीचा काही वर्षांपूर्वीच मृत्यू झाला होता. त्यामुळे काजल शेख यांच्या कुटुंबासह नाशिक रोडमधील गोसावीवाडीत दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेने नाशिक रोड परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे.